हरियाणा भाजपाच्या विजयाचा मुदखेड भाजपाच्या वतीने जल्लोष. हरियाणा व जम्मू काश्मीर विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला असून हरियाणा येथे भारतीय जनता पार्टीला बहुमत प्राप्त झाले. याच अनुषंगाने दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मुदखेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मुदखेड शहर व तालुका भाजपाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्हा महामंत्री प्रवीण गायकवाड, शहराध्यक्ष संजय सोनटक्के, समन्वय संजय औलवार, भाजपा युवक कार्यकर्ते रामसिंग चव्हाण, माधव पाटील कदम, सरचिटणीस प्रभाकर पांचाळ, कानोबा बिस्मिल्ले, पृथ्वीराज चौधरी, मंगेश चौधरी, संजय चव्हाण, शंकर पाटील आमदुरेकर, सतीश पाटील मुंगल, प्रल्हाद मस्के, कैलास चंद्रे, सुधाकर सूर्यवंशी, साहेबराव गागलवाड, शिवा बाच्चेवाड, मुंगल सरपंच इजळीकर यांच्यासह भाजपा कार्यकर्ता यांची उपस्थिती होती.
जय श्रीराम, जय श्रीराम, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. देवेंद्र फडणवीस साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र फडणवीस साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अशोक चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अशोक चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
चप्पा चप्पा भाजपा, अरे चप्पा चप्पा भाजपा.
भारतीय जनता पार्टी मुदखेडच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीनं निर्विवाद बहुमत मिळविल्याबद्दल या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करत आहोत. त्याचबरोबर जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे जे यश आहे त्या यशामध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली आहे, त्याचा आनंद उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. तेव्हा आपण सर्वजण या ठिकाणी नारा देऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा जय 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 जयकार करूया. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे वंदे. नरेंद्र भाई मोदी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नरेंद्र भाई मोदी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हरियाणा में कांग्रेस हारी है, हरियाणा में कांग्रेस हारी है, अरे हरियाणा में कांग्रेस हारी है. चप्पा चप्पा, अरे चप्पा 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 चप्पा.